पालकमंत्री गिरीश महाजन आपल्या सोबत आहेत. खरं तर असल्या पावसात देखील शेतकऱ्याच्या बांधावरती पालकमंत्री गिरीश महाजन पोहोचलेले आहेत, सोयाबीनची पाहणी केलेली आहे. सर, खरं तर बघायला गेलं तर याच्यापेक्षाही विदारक चित्र ग्रामीण भागामध्ये आहे. आपण तात्काळ बांधावरती गेलेला आहात, तर या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे सोयाबीनची पीक, आता सोयाबीनचं जे काही विमा कंपनीला आता प्रस्ताव दाखल करायचे आहेत ते तात्काळ, कारण शासनाने खूप चांगल्या पद्धतीने विम्याचं काम केलेलं आहे, पण शेतकऱ्यांचं असं वाटतं की सरकारच त्यांनी द्यावं, पण त्या संदर्भात आपण काय सांगाल?
ते मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी शेतकऱ्यांनी विमा घेतलेला आहे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना निश्चित होईल. पण यावर्षी खूप मोठा पाऊस, म्हणजे दरवर्षी सातशे बारा सातशे सात मिलीमीटर पाऊस हा सरासरी आपल्याकडे होतो आहे, सरासरी ॲव्हरेज आपल्याकडे आहे. यावर्षी जवळपास तेवढा पाऊस आतापर्यंत झालेला आहे सातशे मिलीमीटरपर्यंत. मागच्या वर्षी पाचशे बारा मिलीमीटर पाऊस झालेला होता आणि आता जवळपास सहाशे शहाण्णव मिलीमीटर पाऊस आज या ठिकाणी झालेला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. एक तारखेला तर खूप अतिवृष्टी ज्या ठिकाणी झाली, दहा तालुक्यांपैकी पाच तालुक्यामध्ये ही अतिवृष्टी झालेली आहे. आणि म्हणून शासनाने सर्व जिल्हाधिकारी आहेत, सर्व कृषी अधिकारी आहेत यांना सूचना दिलेल्या आहेत, सर्व सर्वे चालू आहेत, सर्व पाहणी करतायत अधिकारी आमचे जाऊन, आणि ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्यांना तात्काळ आम्ही नुकसान भरपाई देणार आहोत.
सर, आपलं डिजिटल सरकार आहे, एकदम फास्ट सरकार आहे. पंचनाम्याच्या ओघामध्ये किंवा पंचनाम्याच्या काळा म्हणजे पंचनाम्याच्या लांबणीपेक्षा तात्काळ सर शेतकऱ्यांना सरसकट आपण म्हणजे अनुदान किंवा मग पैशाचे देणार आहात का, मदत देणार आहात?
ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी आहे त्या ठिकाणी तर नोंदच आहे पावसाची, त्यामुळे ते द्यावंच लागणार आहे.
बरोबर.
कारण पाऊस तर एन डी आर एफच्या निकषानुसार त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अतिवृष्टी होते त्या ठिकाणी नोंद आहे, त्यांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी मदत करणार आहोत, त्याबद्दल काही दुमतच नाही आहे. पण या व्यतिरिक्तसुद्धा ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे, ज्या ठिकाणी घरं वाहून गेली, काही ठिकाणी जनावरं वाहून गेली, एक कॅज्युअलिटी आपल्याकडे एक माणूस आपल्याकडे वाहून गेला आहे, त्यांनाही तात्काळ आम्ही मदत त्या ठिकाणी देणार आहोत.
विमा कंपनी तात्काळ सर पैसे देणार आहात का, म्हणजे नुकसान भरपाई देणार आहे का? कारण चोवीस तासात बहात्तर तासात त्यांचा अल्टिमेट आहे, पण विमा कंपन्या शेतकऱ्यांना सहकार्य करत नाहीत, मग ते प्रशासनावर खापर फुटतं.
या यावेळेला अतिशय चांगलं लक्ष आमचं विमा कंपन्यांकडे आहे.
पण त्या संदर्भात काय आपल्या
गेल्या वर्षी थोडा गोंधळ झाला, दोन तीन वर्षामध्ये गोंधळ झाला आणि त्यामुळे यावेळेला आम्ही स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय, संबंधित खाते, कृषी खाते यांनी अतिशय अगदी टोकाची भूमिका आम्ही या बाबतीमध्ये घेतलेली आहे की कुठल्या पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये, त्यांना कुठे म्हणजे विमा असताना विमा मिळत नाही असं कुठे होता कामा नये. आणि म्हणून मला वाटतं यावर्षी तशी परिस्थिती मागच्या वर्षीपेक्षा म्हणजे दोन तीन वर्ष जशी होती तशी राहणार नाही. अतिशय बारकाईने आमच्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष आहे आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी नुकसान होणार आहे त्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे, विमा त्यांना मिळणार आहे.
सरसकट सरसकट पंचनामेचा आदेश आहेत.
सरसकट सरसकट पंचनामेचा असं करता येणार नाही. ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी आहे, आता आपल्याकडे दहा तालुक्यापैकी पाच तालुक्यामध्ये अतिवृष्टी आहे, साठ महसुली विभाग आहे त्यापैकी छप्पन महसुली विभागामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी आहे. म्हणजे या तीन महिन्यामध्ये जूनपासून, जून जुलै ऑगस्टपासून मला वाटतं ज्या ज्या ठिकाणी ही सगळी नोंद आहे त्यांना मदत मिळणारच आहे. सरसकट असं करता येणार नाही की सगळ्यांना देऊन टाका असं करता येत नाही. ज्यांचं नुकसान आहे त्यांना आम्ही शंभर टक्के, पण ज्याचं नुकसान झालं त्यातून कोणी सुटणार नाही याची आम्ही काळजी निश्चित त्या ठिकाणी घेऊ.
आणि शेतकऱ्यांवर कुठेही याला अन्याय होणार नाही. पण विमा कंपन्या असतील त्यांना अतिशय सूचना, कडक सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
सर, विमा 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 कंपन्यामध्ये खूप दुर्लक्ष का होतं ते सांगतो. कारण एखाद्या गाडीचा आपण विमा उतरवला तर बहात्तर तास, चार दिवस, आठ दिवसामध्ये मिळतं. पण आमच्याकडचे पंचनामे झाल्यानंतर, दाखल केल्याच्या नंतर सहा सहा महिने, आठ आठ महिने विमा मिळत नाही. तर प्रशासन म्हणून किंवा सरकार म्हणून तुम्ही विमा कंपन्यावरती म्हणजे चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन तात्काळ त्यांना जे नुकसान भरपाई द्यायला लावणार आहात का?
मी ते सांगितलं की या बाबतीमध्ये गेल्या वर्षी खूप खूप मिटिंगमध्ये, कॅबिनेटमध्ये या संदर्भात चर्चा झाली. गेल्या दोन तीन वर्षामधला आपला जो अनुभव आहे मागचा तो बघून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे या संदर्भामध्ये शासनाने कडक सूचना, आदेश विमा कंपन्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. तसं विमा काढतानाच त्यांच्याकडून मधून घेतलेलं आहे, लिहून घेतलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की यावर्षी तसं कोणत्याही शेतकऱ्यांना अन्याय होणार नाही, पुरेपूर विम्याची मदत त्यांना त्या ठिकाणी मिळेल.
लातूर जिल्ह्यातील जनता प- आपल्याकडे पालकमंत्री म्हणून खूप आशेने बघते आणि शेवटी शेतकऱ्यांना आमच्या आमच्या माध्यमातून काय सांगाल सर?
नाही नाही खरं म्हणजे यावर्षीचा हंगाम इतका चांगला होता की कधी नसेल इतका हंगाम चांगला होता. पण वरुण राजाची काय मेहरबानी, आता इतक्या चांगल्या परिस्थितीमध्ये पाऊसही सरासरी चांगला चाललेला होता, पण मध्येच अतिवृष्टी झाली, त्यामुळे कुठे कमी दाबाचा पट्टा, जास्त दाबाचा पट्टा आपण बघतात दररोज हवामान खात्याचा अंदाज, आणि त्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार खचून जाऊ नये. शासन तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला विमाही मिळणार आहे, शासनही तुम्हाला मदत करणार आहे. या बाबतीमध्ये कोणीही काळजी करू नका. मागच्या वेळी ठीक आहे, दोन तीन वर्षामध्ये काय झालं असेल असेल आमचं सरकार होतं नव्हतं, पण त्यावेळेला जी परिस्थिती होती यावेळेला राहणार नाही. सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळेल आणि एन डी आर एफच्या निकषानुसार जे जी मदत असेल ती शासन सर्व तात्काळ शेतकऱ्यांना देईल.
ठीक. खरं तर हे आपल्यासोबत गिरीश महाजन होते. यांचं असंच मत आहे की आमच्या सरकारमध्ये काळजी करू नका, आमचं सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे आणि सर्वांना विमा मिळेल, सर्वांना नुकसान भरपाई येईल, असंच इथं नमूद करावं लागेल.